अशीच यावी वेळ एकदा स्वप्नी देखील नसताना. असे घडावे अवचित काही तुझ्या समीप मी असताना. उशीर व्हावा आणि मिळावी एकांताची वेळ अचानक. जवळ नसावे चिट्टपाखरू केवळ तुझी नि माझी जवळीक. मी लज्जित अवगुंठित आणि संकोचाचा अंमल मनावर. विश्वामधले मार्दव सारे दाटून यावे तुझ्या मुखावर. मनात माझ्या तू बोलावे तुझ्या मनीही तीच भावना. तूच पुसावे कुशल शेवटी करून कसला वृथा बहाणा. संकोचाचे रेशीम पडदे हा हा म्हणता विरून जावे. समय सरावा मंद गतीने अन प्रीतीचे सूर जुळावे. तू मागावे माझ्यापाशी असे काहीसे निघताना. उगीच करावे नको नको मी हवेहवेसे असताना. हुशार तू पण तुला कळावा अर्थ त्यातुनी लपलेला. आपुलकीच्या दिठीत भिजवून मिठीत घ्यावे तू मजला. सचैल न्हावे चिंब भिजावे तुझ्या प्रीतीच्या जलामध्ये. युगायुगांची आग विझावी त्या बेसावध क्षणांमध्ये. शब्दांवाचून तुला कळावे गूज मनी या लपलेले. शब्दांवाचून तुला कळावे गूज मनी या लपलेले. मुक्तपणे मी उधळून द्यावे जन्मभरी जे जपलेले, जन्मभरी जे जपलेले.